नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. कशा आहात सगळे? तर आमची मेथीची भाजी खूप छान आलेली आहे. कसं वाटते, हिरवी हिरवी गार मस्त. असं बघितलं की असं वाटत असेल बाबा उपटून ने नेऊन खावी. तर छान आली आहे हो काशी मेथीची भाजी. आज जायचं होतं विकायला आत्यांना, पण उद्या आहे बाजार, तर उद्या जाते म्हणल्या, कारण काढावं लागेल मग परत फुलंही यायला चालू होतात. हाय अगं मागं हाय बरं का, पण तशी आता सगळीच आली काढायला. आणि शापू शापू हाय जरा नाजूक अजून, बाईनी चालवली हो का.
हम्म.
मस्तपैकी संध्याकाळी भाजी करायची आहे ना.
हम्म.
मी सकाळीच केली होती. काय उपडलं टोमॅटोचं रोप मी सकाळीच केली होती. आज हो का हिरवीगार कशी भाजी घेऊन चालली आहे.
हम्म.
हां काय म्हणते,
हो का? काय नाही, आता हे नीट करते की.
झालं घरचं माळव आहे की नाही पोरांच्या डब्याला.
हम्म.
चला लागते तुला भाजी नीट करून, मला पण काही काम नाही. आणि बा झोपली होती, पण बापू दहा ते पंधरा मिनिटालाच फोन करायचं, कारण काय होते लाईट जाय जाय करते. दिवसाची लाईट असली ना सगळ्यांच्या मोटरा चालू असते, तर मग ती दहा पंधरा अर्ध्या तासाला बापू फोन करायचं. मग तिथं बाजवत जाऊन बसली, मोटर बंद झाली की बटन दाबायचं, मोटर बंद झाली की बटन दाबायचं. कारण ह्या विहिरीतलं पाणी खालच्या विहिरीत आणि खालच्या विहिरीतनं शेताला खाली नाही जावं लागत, खाली ॲटो असतो, ती चालू बंद होती मनानेच. लाईट गेली बंद, लाईट आली चालू. आणि सकाळपासून पाऊस पडतोय, सकाळ गरजलेला ऐकायला येते, पण आमच्या इकडं काय टिपका पण नाही पडला. पण पाऊस कुठं पडला सांगा कमेंट करून, तुमच्या इकडं पडला का ते पण सांगा. आमच्या इकडं नाही आला सकाळपासून. आभाळ एक बारा एकपर्यंत आभाळ आलेलं होतं, पण परत मी दिवसभर ऊन पडलं. पडलं ती चांगलं झालं, आमची कणसं वाळतील. पण कुठं कुठं बराच पाऊस पडला असेल, कारण सकाळच्या अकरा वाजल्यापासून गरजत होतं. ते झटकलं का ग बाई, चटई उलटी करून टाकली का?
हो ये.
डॉन बसलं होतं आपला, चटईवर टाकायचंच नव्हतं. तर असू द्या, आता करतो भाजी नीट.
राहून दे आता.
तुम्ही म्हणता सकाळच्या व्हिडिओ दाखवलेलं ह्याच्यावर हे बसलेलं, तुम्ही चटई पलटी करून झटकून टाकली.
नाही चटई मी करते.
हम्म आता पोरं येत्याला शाळेतनं, पाच वाजस तर येतात पोरं शाळेतनं.
हम्म. पोरं येत्याले तवर हे करायचं म्हणलं, वजे आणून ठेवली.
हं पावसाच्या भेना भेना सगळं काम करून ठेवलं आणि पाऊसच नाही आला. किती गरजत होतं ग मोठ्या मोठ्याने.
हम्म. सगळं करून ठेवलं, आता गुरुपान दाखवायची आणि झालं करायचं, म्हणजे भाजी नीट करा.
हम्म आता वाटलं पाऊस येईल. आणि रात्री पण इतकं आभाळ आलं होतं, इतकं वारं सुटलं वारं सुटलं नुसतं, आणि नुसत्या इजा लावायच्या, पण पाऊस काय आला नाही.
मिरची हिरवी आता
नाही आला तेच बरं झालं आहे ना.
दोन दिवस बाजरी वाळण ना बाया.
हम्म
उद्या आजचं ऊन आणि उद्याचं ऊन घावलं तरी होईन.
होऊन जाईल, बाजरी करून घरात घाला येईल,
गुरुवारी नाही तर शुक्रवारी.
करा येईल है ना.
हम्म.
करूनच घ्यावं लागेल. काय करते परत मशीन रानात जात नाही ना, काळं रान असल्यामुळे रवत.
काळं रान आहे, एकदा पाऊस मोठा येऊन गेला की पंधरा दिवस रानाकडे फिरकायचंच नाही.
हम्म.
आमच्या बापूंची गाडी एकदा होती बघा, पंधरा दिवस रानातच होती.
नाही, दोन चार दिवस होती, बापूंनी परत ही लावून आणली.
काय त्या नाही ट्रॅक्टर आणि टायली नेली होती, बारका ट्रॅक्टर आणि टायलीन मग त्यात उचलून भरून आणली होती.
हम्म.
म्हणजे गाडी चालतच नाही मग कसली का अशी हीच होती, पॅकच होऊन जाते ते गाडीची चाक काय म्हणतात,
हम्म. चिखल बसतो.
चिखल बसतो असं चिकट रान आहे, काळं रान आहे, त्याच्यामुळं परत जाता येत नाही. त्याच्यामुळं बापूंनी पावसाच्या भिन भिन गाय गाय मका ही लवकर पिरून घेतली आणि आज दिवसभर भिजवत्यात इथं. पाऊस येईल पाऊस येईल, रात्री म्हणलं आला तर बरं होईल, माझं उद्या भिजवायचं वाचल, पण नाही आला. मग <laughs>
तसं असतं का? आपण मग म्हणल्या येतो का?
हाय आता कसं असतं शेतकऱ्याचं, एकाचं झालं की एकाचं, एकाचं झालं एकाच, कुणाच नाही कुणासारखी काय नाही काय कामच चालू असतात.
ते निसर्ग आहे, ज्याला जवा यायचा तवा येणारच ते.
ती निसर्ग या, त्याला पडायचंय तेव्हा पडणार, जेव्हा बंद व्हायचंय तेव्हा होणार. म्हणजे ती वातावरणानुसार असतं ना, तयार झालं पावसाचं वातावरण येणार, नाही झालं नाही येणार असं.
हम्म. पुण्यात चालू आहे.
पाऊस का पुण्यात पाऊस चालू आहे. मला वाटतं ताईचा व्हिडिओ बघितला काय नाही?
हम्म.
हां, ताईने व्हिडिओ टाकलेला, पुण्यात पाऊस चालू आहे. काल पण बराच पाऊस झाला पुण्यात, आमच्या इकडं नाही झाला. असू द्या, हो का इकडं पाणी वाजत असेल मग विहिरीत मोटर चालू आहे
ध्यान ठेवावं लागतंय की सारखं.
सारखं. हां, बापू सारखं फोन करतात, म्हणजे खालची मोटर बंद झाली का नाही
नाही, ती होती चालू ऑटो, हिचा पण ऑटो जोडला होता, पण ती काय झाले सकाळी चालूच होय नाही ती ऑटो. ते मग सारखं चालू करावं लागतंय, नाही तर ऑटो मग चालू बंद मनानेच होते.
चालू करावं लागतंय सारखं. आणि आज बघ ना, आज जास्त ऊन नाही. दोन तीन दिवस किती ऊन होतं, बाजरी काढत होतो तर <laughs> खोट्यासारखं.
काय सांगायचं आता.
हम्म.
दोन दिवस वाळून दे कणस,
दोन तीन दिवस वाळवून द्यायची, परत बाजरी करायला जायचं.
सरमाड बाहेर काढायचं जायचं, उद्या उद्या नाही परवा बाहेर काढायचं, गहू लगेच टाकून घ्यायचा.
हम्म.
परत पाणी कमी आलं काय झालं मग गव्हाला पाणी येतं कमी, मग गहू नाही येत चांगला.
गहू टाकायचा आहे, लसूण लावायचा आहे.
लसूण लगेच नाही बरोबर दिवाळीत दिवाळी.
लसूण कधी म्हणजे हे दसरा झाल्यावर लावायचा ना, लसूण लावायचा आहे आपल्याला, वीस वीस एक किलो लसूण लावायचा आहे.
हम्म, तवर नाही लसणाचा बी नको का?
सगळी तयारी केली बया. असू द्या, छान वाटते पण आज गार वाटते या. काल दोन दिवस लय इतकं ऊन लागलं की विचारूच नका, असं वाटायचं पळून जावं का काय कुठे इथनं. आणि आज गार वातावरण झालं या, म्हणजे ऊनच नाही कसलंच. आणि काल काल परवा दोन दिवस तर कसलंच बसलो नाही, व्हायचं नाही व्हायचं नाही, ह्या पावसाच्या भिन भिन कसलंच बसलो नाही. पटापट पटापट काढून घेतला आणि बाया खुडायला होत्या, त्याच्यामुळं काढावं तर लागायचंच नाही का नाही.
मग
बायांनी पण चांगली मदत केली पावसाच्या भिन भिन, म्हणल्या पाऊस येईन पाऊस येईन पाऊस येईन.
बाजरीचं काम कसं असतं, जवाची तवा.
ती बाजरी पावसाळ्यात असते ना, ज्वारी गहू ही हरभरा कसं ती उन्हाळ्यात असतं, त्याच्यामुळे त्याचं एवढं नसतं काय.
हम्म. चला लागते भाजी नीट करून. बरं, बरेच जण म्हणतात मेथीची भाजी खूप छान आहे, आमच्या इकडं लय तुटवडा आहे भाज्यांचा आणि लय महाग आहे मेथीच्या भाज्या.
महाग आहे ग आता.
कसं झालं हे पंधरा वीस दिवस झाले इतकं ऊन आहे ना, तर मेथीच्या भाज्या ज्या आहेत का नाही
आप आ, हितली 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 किती जळली मेथीची
जळून जाते. मेथीची भाजी उन्हाने जळून जाते, नाजूक असते ती पानं मनानेच करपतात.
मनानेच. हम्म, हितली मा बरीच जळली.
पण शी आमच्या आत्या काय करायच्या, दोन दिवसाला भिजवायच्या, आत्या बापू दोन दिवसाला म्हणजे, आणि ते पण चार पाचच्या पुढं किंवा सकाळचं किंवा रात्रीचं भिजवतात.
सकाळ सकाळ त्याला भिजवावं लागायचं.
त्याच्यामुळं छान आली हिरवीगार मस्त टवटवीत.
मला बापू सकाळी म्हणत होतं भिजव, पण ते आता रात्री वाईज बरं पाऊस झालता, त्याच्यामुळे मेथीच्या भाजीला नाही एवढं काय.
हां हम्म.
उद्या भिजवायचं आता.
उद्या भिजवायची मस्त या.
हम्म.
आणि असेल कोण जवळ तर या, कोणाला लईच आवडत असेल तर.
हम्म.
आणि ते आंबाड्याची भाजी चुका म्हणतात त्याला, चुका वेगळी असते का?
नाही चुका आंबाड्याची भाजी वेगळी असते. हम्म.
चुका चुका शापू आणि चुका नाही का आपण ते हाटून गरगटी भाजी करत, तर चुका पण खूप छान आलाय. शापूची भाजी पण आहे, मेथीची भाजी पण आहे आणि कोथिंबीर पण आहे.
नुसत्या चुका पण विकते ते.
कोणाला पाहिजे असेल तर या आणि घेऊन जा, जवळ कोण असेल तर, हाय ना. गेल्या वेळी होती रानात बऱ्याच, म्हणजे बरीच जण असे आले की द्यायचो, आले की द्यायचो, पण ह्या वेळेस काय असं अजून कोण आलं नाही.
हम्म.
पण कोणाला वाणावळा दिला पण नाही अजून भाजीचा, हाय का नाही. तर
आता पुन्हा कुठं नेऊन देते का, आपलंच काम आपल्याला उरका नाही.
हम्म. आलो कोण एवढ्या दोन चार दिवसात तर सापडेल मेथीची शापूची भाजी, छान ताजी ताजी रानातली मस्त.
हम्म. चार वाप.
अगं दिला आपण त्या दिवशी त्या ताई आलेल्या त्यांना दिला की, पुण्याच्या ताई आल्या त्यांना, फक्त त्यांनाच दिला.
हम्म.
अजून घरी पण नाही आपण एवढी करत. मला वाटतं मी सकाळी केली आणि तुम्ही मागच्या दोन दिवसात एकदा केली होती, हाय का?
त्याला हिरव्या मिरच्या नाहीत मग करू आता ना.
हिरव्या मिरच्या म्हणतात.
हिरवी मिर भाजी मसाली पण हिरव्या मिरच्याला आताच फुलं लागली ते.
हम्म. हाय हिरव्या मिरच्या हाय, भेंडी हाय, परत अजून उली उली गवार हाय, परत काय लावले टोमॅटोची चार पाच रोपं आणून लावायचेत.
हाय लय रानात.
कुठं पण ती तसली बारकी टोमॅटो इथं ती नाही का छोटी छोटी बघा येतात एवढी एवढीची ती ती गावरान, हा ती बी या ती आलेलं.
काय माहिती कसली आहे ते. गावरान.
असू द्या, लय गप्पा मारल्या. कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना, हाय ना बाय, Bye bye.
हम्म.